नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत लॅटरल एंट्री म्हणजे काय आणि यू पी एस सीची परीक्षा न देताच अधिकारी कसं होता येतं किंवा सरकारनं नक्की काय काढलं, लॅटरल एंट्री याला काय म्हणतात आणि यू पी एस सीची परीक्षा न देताच एका वरिष्ठ सचिव, उपसचिव पदावर नियुक्त्या कशा केल्या जातात किंवा नक्की ही स्कीम काय, ही योजना काय, यामागे सरकारचं काय म्हणणं आहे ते पहा एक समजून घेऊया. लॅटरल एंट्री तर पहा, लॅटरल एंट्री म्हणजे सरकारच्या बाहेरील व्यक्तींना थेट मध्यमस्तरीय आणि वरिष्ठ पदांवर नियुक्त करण्याची ही एक प्रक्रिया आहे. प्रशासनामध्ये वर्धित करण्यासाठी किंवा डोमेन विशिष्ट कौशल्य असणाऱ्या व्यक्तींना नवीन दृष्टिकोन, त्यांच्या दृष्टिकोनाचा फायदा प्रशासनासाठी व्हावा यासाठी एक उद्दिष्ट आहे या लॅटरल एंट्रीचं. हे लॅटरल एंट्रन्स ज्यांना निवडलं जातं हे तीन वर्षांसाठी करारावर नियुक्त केले जातात, त्यांना जास्तीत जास्त पाच वर्षापर्यंत वाढवता येतं. याची या लॅटरल एंट्रीची मूळ अंमलबजावणी किंवा हे नक्की मूळ संकल्पना कधी आली तर याची संकल्पना दोन हजार चार ते दोन हजार नऊ या दरम्यान पहिल्यांदा मांडण्यात आली होती. दोन हजार पाचमध्ये स्थापन झालेल्या द्वितीय प्रशासकीय सुधारणा आयोग च्या यानं या लॅटरल एंट्रीचं जोरदार समर्थनही केलं होतं. नंतर दोन हजार सतरामध्ये नीती आयोगाचे तज्ज्ञ यांनी सुद्धा ही लॅटरल एंट्री आणण्याविषयी शिफारस केली होती. लॅटरल एंट्रीमध्ये आणि आरक्षण, आता लॅटरल एंट्रीमध्ये आरक्षणाचा काय संदर्भ आहे तर थर्टीन पॉईंट रोस्टर धोरणामुळे लॅटरल एंट्री आरक्षण प्रणालीतून वगळण्यात आले आहे. थर्टीन पॉईंट रोस्टर धोरण हे नोकरीच्या संदर्भ संधीच्या यादींवर उमेदवाराचं स्थान निश्चित करण्यासाठी त्यांच्या गटाच्या कोट्याची टक्केवारी, त्याच्यामध्ये S C, S T, O B C, E W S यांचा मोजून एक पद्धत स्थापित केली जाते. परंतु लॅटरल एंट्रीद्वारे जेव्हा नियुक्त केले जातात अधिकारी किंवा एखादा विशिष्ट तज्ज्ञ त्याची नियुक्ती केली जाते सरकारमध्ये, ती एक सिंगल पोस्ट मानली जाते आणि ती सिंगल पोस्ट मानल्या जाण्यामुळे आरक्षण प्रणाली तिथं लागू होत नाही. आरक्षण मार्गदर्शक तत्वांचं पालन केल्याशिवाय या नियुक्त्या करण्याची परवानगी या लॅटरल एंट्रीद्वारे दिली जाते. सध्याच्या भरती फेरीमध्ये प्रत्येक विभागासाठी पंचेचाळीस पदांसाठी स्वतंत्रपणे जाहिरात काढण्यात आली. प्रत्येकाचे एकच पद असतं आणि सिंगल पोस्ट असते त्याची. त्यामुळे एकच गटाचा विचार केल्यामुळं S C, S T, O B C, E W S या विशिष्ट उमेदवारांचं आरक्षण असं त्यांना लागू होत नाही. तथापि रिक्त पदांना ही वैयक्तिक पदे म्हणजे सिंगल पोस्ट मानलं जात असल्यामुळं आरक्षणाची श्रेणी प्रभावीपणे वगळून ती आरक्षित श्रेणी प्रभावीपणे वगळून आरक्षण धोरणाला ते बायपास करतात. म्हणजे तज्ज्ञ व्यक्तींचीच नेमणूक केली जाते, निवड केली जाते लॅटरल एंट्रीद्वारे, आणि ती पण सचिव, उपसचिव या मोठ्या अधिकारी पदांवर. त्यांना तीन वर्ष ते पाच वर्षापर्यंत असतं आणि ते एक वैयक्तिक एंट्री असल्यामुळे किंवा सिंगल पोस्ट असल्यामुळे त्यामध्ये आरक्षण नसतं.
योजनेच्या बाजूने सरकारनं काय युक्तिवाद केला आहे? तर विशेष कौशल्य आणि कौश कौशल्य याच्यामध्ये लॅटरल एंट्रीद्वारे सरकारला तंत्रज्ञान, व्यवस्थापन आणि वित्त यांसारख्या क्षेत्रातील तज्ज्ञांची नियुक्ती करण्यास परवानगी देते, जे सामान्य नागरी सेवांमध्ये नसलेल्या ज्ञानातील अंतर दूर करतं, कारण प्रशासक अधिक जटिल होतं. नवोन्मेष आणि सुधारणा. लॅटरल एंट्री हे खाजगी क्षेत्र, एन जी ओ किंवा इतर संस्थांकडून जे तज्ज्ञ असतात ते त्यांचा अनुभव आणू शकतात. प्रशासकीय प्रक्रिया आणि प्रशासन सुधारण्यासाठी याची याद्वारे मदत होऊ शकते. अंतर भरणे, यामुळे कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाच्या आकडेवारीनुसार एक दीड हजार I A S अधिकाऱ्यांची कमतरता आहे सध्या, आणि लॅटरल एंट्री ही तूट भरून काढण्यासाठी उपयुक्त किंवा मदत करू शकते. कार्यसंस्कृतीमध्ये बदल घडून आणणे, लाल फितीची, नियम पुस्तकातील नोकरशाही, स्टेट क्वालिफाईड या टीका झालेल्या सरकारी क्षेत्रातील कार्यसंस्कृती बदलण्यास या लॅटरल एंट्रीद्वारे मदत होते. सहभागात्मक शासन. सध्या शासन अधिक सहभागात्मक प्रयत्न करत आहे आणि विविध क्षेत्रातील तज्ज्ञ हे शासनात यावे यासाठी शासन विचार करते, त्यांना संधी देते आणि ही लॅटरल एंट्री हे खाजगी क्षेत्र ना नफा या भागीदारांसारख्या शासन प्रक्रियेमध्ये त्यांना सहभागी होण्याची संधी प्रदान करते. आता या योजनेवर टीका काय होते? अल्प कार्यकाळ. केंद्र सरकारने संयुक्त सचिवांचा कार्यकाळ हा तीन वर्षांचा ठेवला आहे. तो जो आहे तीन वर्षांचा कार्यकाळ तो जटिल प्रशासनाशी पूर्णपणे जुळवून घेण्यासाठी आणि अर्थपूर्ण योगदान देण्यासाठी त्यांना तो पुरेसा नसतो. वस्तुनिष्ठता आणि तटस्थता राखणे ही एक टीका आहे. वैविध्यपूर्ण पार्श्वभूमीतील व्यक्तींना आणणं हे हितसंबंधांच्या संभाव्य संघर्षामुळे आणि निपक्षप निपक्षपातीपणामुळे च्या चिंतेमुळे वस्तुनिष्ठता आणि तटस्थतेला ते आव्हान देऊ शकतात. जर भरती करणाऱ्या खाजगी कंपन्यांशी किंवा स्वास स्वारस्य करण्याचे पूर्वीचे संबंध असतील तर त्याच माणसांना निवडलं जाईल. तिथं वैयक्तिक हितसंबंध आडवे येऊ शकतात किंवा मध्य त्यामुळंच काहींची निवड होऊ शकते, काहींना डावललं जाऊ शकतं. कायमस्वरूपी अधिकाऱ्यांच्या मनोबलावर परिणाम होऊ शकतो. या लॅटरल एंट्रीद्वारे वाढत्या संख्येमुळे कायम जे अधिकारी ते जे अभ्यास करून स्पर्धा परीक्षेतून अधिकारी झालेत त्या अधिकाऱ्यांमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो, त्यांच्या मनोबलावर परिणाम होऊ शकतो, त्यांचं मनोधैर्यावर खच्ची होऊ शकतं. गुणवत्ते आधारित भरतीचं संभाव्य विघटन. लॅटरल एंट्रीमुळे नागरी सेवांना अधोरेखित करणारी जी गुणवत्ताधारित भरती प्रणाली ती सौम्य होऊ शकते. पारदर्शकपणे आयोजित न केल्यास या निवड प्रक्रियेत पक्षपात आणि घराणेशाही सुद्धा ची धारणा सुद्धा येऊ शकते. आउटसायडर सिंड्रोम, पारंपरिक नोकरशाह पदानुक्रम आणि त्याबद्दल चिंतेच्या या लॅटरल एंट्रीद्वारे विरोध करू शकतात. बहुतेकदा त्यांना बाहेरचे म्हणून वागवतात आणि त्यांना समावेशावर शत्रुत्व दाखवतात.
की हे जे मूळचे अधिकारी आहेत, जे परि स्पर्धा परीक्षेतून गेले, या अशांना ते सामावून घेत नाहीत, त्यांच्याबद्दल आकस निर्माण त्यांच्या मनात आकस निर्माण होतो आणि ते प्रशासनाच्या दृष्टीनं वाईट आहे. वरिष्ठ पदांसाठी अनुभवाची आवश्यकता असते. कायमस्वरूपी ज्या प्रणालीत ही सिस्टीम आहे त्याच्यामध्ये I A S या अधिकाऱ्याला सतरा वर्षाच्या सेवेनंतर संयुक्त सचिव पदावर पदोन्नती दिली जाते आणि विशेषतः पंचेचाळीसच्या आसपास आणि इतर स्तरावर तो दहा वर्ष राहतात आणि लॅटरल एंट्रीद्वारे आपण डायरेक्ट घेतो, त्यामुळे त्यांना अनुभवही नाही अशी टीका होते. जर लॅटरल एंट्री करताना समान अनुभवाची आवश्यकता लागू केली तर ते सर्वोत्कृष्ट उमेदवारांना सामील होण्यापासून परावृत्त करू शकतात, कारण ते त्या वयात खाजगी क्षेत्रातील व्यवसायांना शिखरावर पोहोचलेले असतात. केंद्रीय लोकसेवा आयोगाने यू पी एस सीने केंद्र सरकारच्या चोवीस मंत्रालयांमध्ये संयुक्त सचिव, संचालक आणि उपसचिव यासह पंचेचाळीस वरिष्ठ पदांवर लॅटरल एंट्री अर्ज मागवणारी जाहिरात प्रसिद्ध केली. तर ही याला भरपूर विरोध झालेला आहे. सरकार आता नक्की काय निर्णय घेते हे एक महत्त्वाचं आहे. ही पदे मुख्य निर्णय घेणारी आणि विभागातील प्रशासकीय प्रमुख आहेत. राज्य सरकार, पी एस यू, वैधानिक संस्था, संशोधन संस्था, विद्यापीठ, खाजगी क्षेत्रातील योग्य, पात्र आणि अनुभव असलेल्या उमेदवारांना अर्ज करण्यासाठी पात्र आहेत. म्हणजे तज्ज्ञ व्यक्तींचीच नेमणूक केली जाते, कोणालाही उचलून घेतलं जात नाही. अलग समितीने शिफारस केली होती. नागरी सेवा पुनरावलोकन समितीचे अध्यक्ष योगेंद्र अलग यांनी दोन हजार दोनमध्ये त्यांच्या अहवालात लॅटरल एंट्रीबाबत सुचवताना म्हटले होते की जेव्हा अशा अधिकाऱ्यांना वाटतं त्यांचा स्पर्धक येणार तेव्हा त्यांच्यामध्ये सुद्धा ऊर्जा निर्माण होते, त्यांच्यातही नवा उत्साह येतो. या अहवालात असंही म्हटलं की अमेरिकेमध्ये कायमस्वरूपी नागरी सेवक आणि मध्य करिअर व्यावसायिकांचा कल आहे, त्यांची सेवा तिथे घेतली जाते. आपल्या देशातही अवकाश, विज्ञान, तंत्रज्ञान, जैवतंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स असे विभाग आहेत जिथे त्यांची सेवा घेतली जाते. मात्र याचा विस्तार करण्याची गरज असून या सेवा इतर विभागातही घेता येतील. आता यापूर्वी अशा नियुक्त्या झाल्यात लॅटरल एंट्रीद्वारे. भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं अर्थशास्त्रज्ञ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये ते अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे आर्थिक सल्लागार म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी नागरी सेवा परीक्षेला ते बसले नव्हते. एकोणीसशे बहात्तरमध्ये सुद्धा अर्थ मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागारही त्यांना बनवण्यात आले होते आणि हे पदही सहसचिव दर्जाचं आहे. त्याचप्रमाणे मनमोहन सिंग यांनी रघुराम राजन यांची पंतप्रधानाचे मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती केली होती. त्यांचीही यू पी एस सीमधून निवड झाली नाही, तर ते सहसचिव पदापर्यंत पोहोचले आणि नंतर ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर सुद्धा बनले. नंदन नीलकेनी इन्फोसिसच्या प्रमुख कार्यकारींपैकी एक, यांना आधार कार्ड जारी करणारी घटनात्मक संस्था you I D एचे अध्यक्ष म्हणून सुद्धा नियुक्त करण्यात आलं. बिमल जालान हे I C I C I C I C I बोर्डचे मेंबर होते, ज्यांना सरकारमध्ये लॅटरल एंट्रीद्वारे प्रवेश मिळाला आणि ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर झाले. रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर उर्जित पटेल हेही लॅटरल एंट्रीद्वारे या पदावर आले होते. इंदिरा गांधी यांनी मंतोष सोंधी यांना अवजड उद्योगात उच्च पदावर बहाल केलं होतं. यापूर्वी त्यांनी अशोक लेलंड, बोकारो स्टील प्लांटमध्ये काम केले होते आणि त्यांनी चेन्नईमध्ये अवजड वाहनांचा कारखाना स्थापन केला होता. एन टी पी सीचे संस्थापक अध्यक्ष डी व्ही कपूर हे ऊर्जा मंत्रालयात सचिव झाले. राजीव गांधी यांनी नांबियार यांना इलेक्ट्रॉनिक्स विभागाची जबाबदारी दिली होती. तसेच सॅम पित्रोदा यांच्यावरही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सोपवल्या होत्या. अर्थ मंत्रालयातील सहसचिव, नियोजन आयोगाचे माजी उपाध्यक्ष मॉन्टेक सिंग अहुली अहलुवालिया यांच्याशिवाय शंकराचार्य, राकेश मोहन, अरविंद विरमानी, अशोक देसाई यांनीही लॅटरल एंट्रीद्वारे सरकारमध्ये आपले स्थान निर्माण केलं होतं. जगदीश भगवती, विजय जोशी आणि टी एन श्रीनिवासन यांनीही अशाच प्रकारच्या आपल्या सेवा सरकारला दिल्या होत्या. याशिवाय योगिंदर अलग, विजय केळकर, नितीन देसाई, सुखमय चक्रवर्ती अशी अनेक नावे आहेत ज्यांना लॅटरल एंट्रीद्वारे माध्यमातून सरकारच्या उच्च पदावर काम करण्याची संधी मिळाली होती. कोणत्याही क्षेत्रातील स्पर्धेप्रमाणे लॅटरल एंट्री ही कायदे फायदेशीर ठरू शकते, परंतु त्यासाठी प्रवेशाचे निकष, नोकरीची भूमिका, कर्मचारी संख्या, प्रशिक्षण यांचा काळजीपूर्वक जर विचार केला जेणेकरून सरकारमध्ये सकारात्मक बदल घडून येतील. तर पाहूया हे नक्की योजना सरकार काय करते, निर्णय कोणता घेते. धन्यवाद.